बातमी आहे दौंड तालुक्यातली, पुणे जिल्ह्यातली, खामगाव गावातली. संध्याकाळच्या सहा वाजता एका झेरॉक्सच्या दुकानात एक युवक शिरतो आणि दुकानातल्या मुलाला बाहेर ओढून काढत त्याच्यावरती वार करतो. या घटनेनं खामगावच नाही तर दौंड तालुका आणि पुणे जिल्हा देखील हादरला. माणसांचा जीव एवढा स्वस्त झाला का? त्यातही नात्यातल्या माणसांचा जीव स्वस्त झाला का? कारण मेहुण्यानं यामध्ये आपल्या मेहुण्याची हत्या केलेली आहे. ही घटना अतिशय धक्कादायक आणि पाहताना अंगावरती काटा आणणारी आहे. ज्या पद्धतीनं कोणतीही दयामाया न दाखवता हा कोयता अतिशय धक्कादायक आहे. गेल्या काही दिवसात, गेल्या काही महिन्यात आणि अलीकडच्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीने गुन्हेगारीचं क्षेत्र ग्रामीण भागातही वाढतं आहे आणि ते अतिशय धक्कादायकरित्या वाढत आहे, धोकादायकरित्या वाढत आहे, ते पाहून माणसांची काही किंमतच राहिलेली नाही असंच वाटू लागलंय. या घटनेमध्ये भुजबळ नावाच्या युवकाचा मृत्यू झालेला आहे, जागीच मृत्यू झालेला आहे. परंतु ज्या पद्धतीने ही घटना घडली त्याचं सीसीटीव्ही फुटेज पुढे आलेलं आहे, ते बघून अंगाचा थरकाप उडतोय. पोलिसांचा, कायद्याचा आणि कायद्यातील तरतुदींचा धाक राहिलेला नाही हेच यावरून दिसतं. कारण माणसं माणसांच्या जीवावर उठलेली आहेत आणि ती दिवसेंदिवस वाढू लागलेली आहेत. या घटना वाढतायत, हे अतिशय चिंताजनक आहे. खरं तर ह्या खामगावची घटना असंच दाखवते, कारण खामगावच्या घटनेतील या युवकाची आई तिच्या प्रतिक्रियेमध्ये सांगते की तिने या पोलिसांना गेल्या काही दिवसापासून सांगितलं होतं की काहीतरी वाईट घडेल, तेव्हा त्या पोलिसांनी ऐकलं नाही असं तिचं म्हणणं आहे. तिची प्रतिक्रिया अतिशय टोकाची आहे, परंतु तिनं जे काही सांगितलं त्यावरून त्या घटनेची थोडीशी कुणकुण तिनं पोलीस स्टेशनला कळवली होती. त्यानंतरही काहीच घडलेलं नाही आणि त्यामुळं आपल्यावर काहीच होत नाही असं समजून एखाद्याचा जीव घेण्यापर्यंत ही मजल गेलेली आहे आणि ही अतिशय चिंताजनक आहे. संध्याकाळच्या सहा वाजलेल्या झेरॉक्सचं दुकान नेहमीप्रमाणे सुरू होतं आणि खामगावच्या भर चौकात संध्याकाळच्या वेळी एक जण कोयता घेऊन येतो, दुकानात जातो, दुकानातल्या त्या दुकानातल्या काम युवकाला किंवा दुकान मालकाला बाहेर खेचत आणून त्याच्यावरती वार करतो. ही घटना अतिशय धक्कादायक आहे. ती घटना जेवढी धक्कादायक आहे तेवढीच नाती संपलेली आहेत हे सांगायला आणखी पुरेसं आहे. प्रेम प्रकरणातनं झालेली लग्न, आंतरजातीय लग्न, आंतरविवाह, आंतरजातीय विवाह आणि त्यानंतरची सगळी नाती, त्यानंतरची प्रेमातले विवाह अपयशी ठरले तर त्यामधून होणारे अनेक प्र प्रसंग, त्यामधून होणारे अनेक वाद, या सगळ्यांचा परिणाम अशा प्रकारच्या घटनांना सामोरं जायला लावतो आहे. दौंड तालुक्यातल्या खामगाव गावात घडलेली ही घटना अतिशय चिंताजनक आहे, कारण मुलाच्या आईचं म्हणणं असं आहे खूप अनेक लोक यामध्ये सामील आहेत.
त्यांनी सगळ्यांनी मिळून कार्यक्रम रचला माझा.
मला मंत्रालयात जायचंय, मला माझ्या सुरतची डेड बॉडी घेऊन मंत्रालयात जायचंय, कारण मी ह्या चौकीला शंभर वेळा आले आणि ह्या चौकीकडून काय मला न्याय मिळू शकत नाही. ही चौकी पेटवून दिल्याशिवाय मला पण आत्म्याला शांतता भेटणार नाहीये.
घटना एकाच जणांनी केली असली तर या घटनेसाठी त्याला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक लोक सामील होते असं त्याच्या आईचं म्हणणं आहे. हा जो व्हिडिओ आहे तो पाहताना तुम्हाला सुद्धा थरकाप उडेलच, परंतु सोशल माध्यमांचं जे बंधन आहे ते दा ते लक्षात घेता ही घटना आम्हाला तुम्हाला दाखवता येत नाही. मात्र ही घटना प्रचंड विचार करायला लावणारी आहे नक्की.